नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Madhuri kitchen या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आज झटपट अशी फरसबीच्या भाजीची रेसिपी दाखवणार आहे. चला तर आपण रेसिपीकडे वळूया. आता भाजीसाठी लागणारे सर्व साहित्य म्हणजे सर्व भाज्या मी इथे कापून घेतल्या आहे. फरसबी, कोथिंबीर, हा टोमॅटो आणि एक मीडियम साईजचा कांदा, कढीपत्ता आणि आलं आणि मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट आहे. तर आता मी कढईमध्ये थोडं तेल टाकून घेते. तेल टाकल्यानंतर तेल थोडं तापून देऊया आपण. तेल तापल्यानंतर आपण यामध्ये जिरं आणि मोहरी घालून घेऊया. तर जिरं आणि मोहरी तडतडल्यानंतर यामध्ये आपण हिरवी मिरची, लसूण आणि आल्याची पेस्ट घालून घेऊया. त्याआधी मी कढीपत्ता घालून घेतलेला आहे. त्यानंतर आपण हिरवी मिरची, लसूण आणि आल्याची पेस्ट घालून घेऊ. ही पेस्ट चांगली परतवून घ्यायची, जेणेकरून तिचा कच्चं कच्चा कच्चा जो म्हणजे स चव असते कच्ची कच्ची ती निघून जाते. चांगली व्यवस्थित परतवून घ्यायची. आता यामध्ये मी चिरलेला कांदा घालून घेणार आहे. कांदा चांगला परतवून घेऊया. तर कांदा व्यवस्थित परतवून झाल्यानंतर यामध्ये आपण टोमॅटो टाकूया. टोमॅटोलाही मस्त व्यवस्थित परतवून घ्यायचं. आता आपण यावरती झाकण ठेवून कांदा आणि टोमॅटो थोडे शिजवून घेऊया. हे बघा, कांदा आणि टोमॅटो आता हे शिजून तयार आहे थोडेफार. तर आता यामध्ये आपण हळद घालूया, थोडासा हिंग टाकूया, हिंग घातल्याने भाजीची टेस्ट खूप छान लागते व जेवण पचायलाही हलकं राहतं. त्यामुळे हिंगाचा वापर तुम्ही ज्या ज्या म्हणजे भाजीमध्ये किंवा कुठल्याही पदार्थामध्ये करू शकता त्यात करायचा. आता हे मी व्यवस्थित मिक्स करून घेते. आता यामध्ये मी फरसबी धुवून घेतलेली आहे. आता फरसबी आपण यामध्ये टाकून घेऊया. पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. फरसबी चांगली परतवून घेऊ. आता भाजी व्यवस्थित परतवून झाल्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठ घातल्यानंतर पुन्हा भाजी व्यवस्थित परतवून घ्यायची. आता यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलं आहे, अगदी किंचित अर्धा कपच पाणी मी घातलं आहे. आता यावर आपण झाकण ठेवून पाच ते दहा मिनिटं व्यवस्थित शिजवून घेऊया. भाजी व्यवस्थित दहा मिनिटे शिजून द्यायची. ते बघू शकता तुम्ही, भाजी थोडीफार शिजली आहे. आता यामध्ये मी शेंगदाण्याचा हा एक ते दोन चमचा कूट टाकून घेते. आता पुन्हा आपण भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता यामध्ये आपण चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. तर पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. या प्रकारे आपली फरसबीची भाजी आता तयार आहे. जर तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली कमेंटमध्ये नक्की लिहा तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून आभार. धन्यवाद.